अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरतो का लोकांना? माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरला ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ मला सांगा, मी तिथं येतो.
नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही, सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर काही दिवसांपूर्वी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत खालच्या थराला जात टीका केली होती. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या वडिलांविषयी आक्षेपार्ह उद्गार काढले होते. यावरून बराच गदारोळ झाला होता.
बरीच लोक माझ्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत, त्यांच्यासाठी मला एक डायलॉग सांगायचा आहे. अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांना समजही दिली होती. मात्र त्यानंतरही गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर जहरी भाषेत टीका सुरूच ठेवली होती. परंतु या सगळ्याला जयंत पाटील यांनी एकदाही समोर येऊन प्रत्युत्तर दिलं नव्हतं. त्यामुळे जयंत पाटील नेमकं काय करत आहेत असा प्रश्न राजकीय वर्तुळाला पडला होता. या पार्श्वभूमीवर नुकत्याच इस्लामपूर इथं आयोजित करण्यात आलेल्या मुलाखतीच्या कार्यक्रमात जयंत पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांना अप्रत्यक्षपणे उत्तर दिलं. वेळ येईल तेव्हा आम्ही या सगळ्याचे उत्तर देऊ, तोपर्यंत वाट बघू. टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम तर होणारच. मी मागे एकदा म्हटलं होतं की आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जयंत पाटील यांच्या या वक्तव्यावर उपस्थित समर्थकांनी एकच जल्लोष केला.
राग आला की त्याला आपला असेल तर गोड बोलून समजावून सांगायचं, विरोधक असेल तर दुर्लक्ष करायचं. त्याला काय, जो आपला नाही त्याला सुधारण्याचा प्रयत्न कशाला? काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा.
मागे मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही, सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत. वेळ, काळ, वेळ बघू.
पुढे पडळकर यावर काय बोलतात याकडे लक्ष लागून आहे.